नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण छान खमंग आणि खुसखुशीत चवीला एकदम मस्त लागणाऱ्या केळीच्या पुऱ्या बनवणार आहोत. सात ते आठ दिवस या केळीच्या पुऱ्या अगदी आरामशीर टिकतात, त्यामुळे पिकलेली केळी फेकून न देता केळीच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहूया. तर इथे मी दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. यापेक्षा पण काळे डाग पडलेली केळी जर का तुमच्याकडे असतील तर ती घेतली तरीही चालेल. आता ही केळी आपण पहिले सोलून घेऊया आणि त्यानंतर चाकूने कट करून घेऊया. तर केळी तुम्ही हाताने सुद्धा बारीक कुस्करून घेऊ शकता. तर पहा, या अशा पद्धतीने चाकूने मी केळी कापून घेते. आणि आता ही केळी आपण एका बाउलमध्ये टाकूया. त्यानंतर काटे चमच्याने ही केळी आपण अगदी बारीक करून घेऊया. हाताने अगदी बारीक कुस्करून घेतली तरीही चालेल किंवा मग ही केळी तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरून घेऊ शकता, पण केळीच्या गाठी बिलकुल राहू देऊ नका. तर पहा, केळीला मी अगदी बारीक करून घेतलेलं आहे. हे पहा, छान याची पेस्ट बनवून तयार झाली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी किसून घेतलेला गूळ टाकूया. पण जर का पुरी तुम्हाला थोडीशी जास्त गोड हवी असेल तर आणखीन थोडासा गूळ घेतलात तरीही चालेल, पण केळी पिकल्यानंतर ती थोडी जास्त गोड लागतात, त्यामुळे गूळ पण त्यानुसारच घाला. आता हा गूळ सुद्धा केळीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया, पूर्णपणे विरघळून घेऊया. गुळाच्या पण गाठी बिलकुल राहू द्यायच्या नाहीत. तर पहा, केळ आणि गूळ दोन्हीही अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, छान एकजीव झालेत. गुळाच्या गाठी बिलकुल राहिलेल्या नाही आहेत. हे पहा, छान सर्व एकजीव झाले, अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे बारीक रवा टाकूया.
रव्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत बनून तयार होतात. त्यानंतर अर्धा चमचा वेलदोडे पूड टाकूया. साधारण पाव चमचा जायफळ किसून टाकूया, कारण जायफळमुळे गुळाच्या प्रत्येक पदार्थाला खूप छान सुगंध येतो आणि तो पदार्थ चवीला पण खूप छान लागतो. त्यानंतर चिमूटभर मीठ टाकूया, कारण जरी गोडाचा पदार्थ असला तरी त्यामध्ये थोडंसं का होईना मीठ टाकायचंच, त्यामुळे सुद्धा त्या पदार्थाला खूप छान चव येते. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकूया, पण केळी आणि गुळाच्या मिश्रणामध्ये मावेल इतपतच यात गव्हाचं पीठ घालून हे मिश्रण जे आहे ते घट्ट मळून घ्यायचे. पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. तर आता यामध्ये थोडं थोडंसं गव्हाचं पीठ टाकून हे पीठ आपण छानपैकी घट्ट मळून घेऊया. म्हणजे जसं आपण नेहमीच्या पुरीसाठी पीठ मळतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ सुद्धा आपल्याला मळून घ्यायचंय. तर पहा, मिश्रण खूप सैल आहे, त्यामुळे यामध्ये आपण आणखीन थोडंसं गव्हाचं पीठ टाकूया. एकदम टाकायचं नाही, अंदाज घेत घेतच टाकायचं. तर असं थोडं थोडंसं पीठ घेऊन हे मिश्रण मी छानपैकी घट्ट मळून घेते, कारण पीठ जर का घट्ट मळलं ना तर पुरी पण जास्त तेलकट होत नाही आणि सर्व पुऱ्या छान टम्म फुगतात. तर पहा, इथे मी पिठाला छानपैकी घट्टसर मळून घेतले. जसं आपण नेहमी पुरीसाठी पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता या पिठावर एक चमचाभर तूप टाकूया, म्हणजे पुऱ्यांना तुपाचा छान सुगंध येईल. तर आता आणखीन दोन मिनिटे हे पीठ मी चांगलं मळून घेते.
आता साधारण दोन मिनिटे हे पीठ चांगलं मळून घेतल्यानंतर या पिठाला आपण फक्त पाच मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊया. पण जास्त वेळ हे पीठ झाकून ठेवू नका, नाहीतर मग काय होईल, गूळ आणि केळीमुळे हे पीठ लगेचच सैलसर होऊ शकतं. आणि आता पाच मिनिटे झालेली आहेत, पिठावरचं आपण झाकण काढूया आणि हे पीठ हलक्या हाताने पुन्हा एकदा मळून घेऊया. आता पीठ मळून झालं की लगेचच आपण पुऱ्या लाटायला सुरुवात करूया. आणि आता एक पिठाचा गोळा काढून घेऊया. व्यवस्थित त्याला हातावर गोल आकार देऊन घेऊया. आता हे राहिलेलं पीठ झाकून ठेवते. आणि आता या गोळ्याची आपण जास्त जाड पण नाही किंवा खूप पातळ पण नाही अशा पद्धतीने पोळी लाटून घेऊया. आता पोळी लाटताना थोडंसं कोरडं पीठ शिंपडून घेतलं तरी चालेल. जास्त जाड पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही अशी ही पोळी लाटून घ्यायची. म्हणजे नॉर्मल जसं आपण पुरीसाठी पोळी लाटून घेतो ना त्याच पद्धतीने ही पोळी सुद्धा लाटून घ्यायची. तर पहा, इथे मी छानपैकी पोळी लाटून घेतलेली आहे. आता एक वाटी घेऊया आणि या वाटीच्या मदतीने आपण याच्या पुऱ्या पाडून घेऊया. कारण अशा पद्धतीने जर का पुऱ्या तयार केल्या ना तर त्या अगदी पटापट बनवून तयार होतात आणि एकाच आकाराच्या बनवून तयार होतात. पण तुम्ही पिठाचा एक एक छोटा आकाराचा गोळा काढून पुरी लाटून घेतली तरीही चालेल. पण अशा पद्धतीने जर का पुऱ्या केल्या ना तर अगदी झटपट पुऱ्या बनवून तयार होतात. आता या पुऱ्या आपण काढून घेऊया.
तर पहा, इथे मी चार पुऱ्या तयार करून घेतल्यात. आता आणखीन एक चार पुऱ्या आपण तयार करून घेऊया आणि त्यानंतर तेलामध्ये तळून घेऊया. एकदम पुऱ्या तयार करून ठेवायच्या नाहीत, एक सात आठ पुऱ्या जरी लाटून तळून घेतल्यात ना तरी चालेल. तर पहा, इथे मी काही पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता या पुऱ्या आपण तेलामध्ये तळून घेऊया. तर गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही, म्हणजे अगदीच धूर निघेपर्यंत तेलाला गरम करायचं नाही. तेल छानपैकी गरम झालं की त्यामध्ये या पुऱ्या आपण तळून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आणि दोन्ही बाजूने पुऱ्या छानपैकी तळून घ्यायच्या. तर पहा, पुरी आपली छान टम्म फुगली आहे. ही पहा, दुसरी पुरी पण छान टम्म फुगली आहे, मस्त. आता दोन्ही बाजूने उलट पुलट करत या पुऱ्या आपण छानपैकी तळून घेऊया. मोठ्या आचेवर पुऱ्या बिलकुल तळून घ्यायच्या नाहीत, नाहीतर मग काय होतं, गुळामुळे त्या खूप डार्क रंगावर तळल्या जातात. तर अशा छानपैकी उलट पुलट करत या पुऱ्या आपण तळून घेऊया. पहा किती मस्त रंग आलेला आहे पुरीला. काढून घेऊया. आता ही सुद्धा मी पुरी काढून घेते आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पुऱ्या आपण तळून घेऊया. तर इथे आपल्या केळीच्या पुऱ्या बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता या पुऱ्या किती सुंदर बनवून तयार झाल्या. रंग पण पहा पुऱ्यांना किती मस्त आलेला आहे आणि सर्व पुऱ्या अगदी एकूण एक पुऱ्या आपल्या छान टम्म फुगल्यात मस्त. या पुऱ्या आठवडाभर छान टिकतात, त्यामुळे प्रवासात नेण्यासाठी एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने केळीच्या पुऱ्या नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.